आता वळूया पुढच्या बातमीकडे, ते म्हणजे शेतकऱ्यांचं लाल वादळ जे आहे ते काल मुंबईच्या दिशेने यायला निघालं आणि सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर मुंबईकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांचा लाँग मार्च स्थगित झाला.
खरे शेतकरी नेते, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पर्यटन मंत्री जयकुमार गावित यांच्यासोबत खरं तर सुमारे 5.5 तास जी बैठक झाली त्या बैठकीत शेतकऱ्यांच्या विविध ज्या मागण्या होत्या त्यावर यशस्वी तोडगा निघाला आणि अखेर शेतकऱ्यांचं हे लाल वादळ शांत झालं.
आश्वासन देऊनही वर्षभरापासून पूर्ण न झालेल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं पुन्हा एकदा नाशिक ते मुंबई मोर्चा काढण्याच्या आव्हानास हजारो शेतकरी बांधवांनी प्रतिसाद दिला. सरकारच्या लेखी आश्वासनानंतर नाशिकहून निघणारा किसान सभेचा लाँग मार्च अखेर स्थगित झाला. सुमारे 5.5 तास गिरीश महाजन आणि किसान महासभेचे प्रतिनिधी यांच्यात झालेली बैठक अखेर यशस्वी झाली.
सर्व विषयांवर त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्यावर विस्तृत चर्चा या ठिकाणी झाली. जो आज 5 तास आपण बघतो, 4.5-5 तास ही सगळी चर्चा या ठिकाणी झाली आणि त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या सर्वांना आम्ही स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत की तात्काळ तुम्ही हे सगळे प्रकरण निपटारा त्या ठिकाणी करावा. सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्यांचंही समाधान त्यात झालेलं आहे.
सरकारनं लेखी आश्वासन दिल्यामुळे मोर्चा स्थगित करण्याची घोषणा माकप आमदार जीवा पांडू गावित यांनी केली.
निर्णय जो घेतलेला आहे मोर्चा इथं थांबवायचा, पण त्याच्याबरोबरच ह्यांना मागच्या वेळेस जे घडलं तशा प्रकारचं एक वेळेस आश्वासन देऊन मोकळं व्हायचं आणि त्याच्याकडे कधीच पाहायचं नाही. त्याच्यासाठी 2 महिन्यावरती आढावा मीटिंग किसान सभेचे कार्यकर्ते आणि सरकारी यंत्रणा यांच्यामध्ये झाली पाहिजे मंत्री पातळीवरती, अशा प्रकारचा निर्णय हा आज घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हा मोर्चा आज इथं स्थगित करत आहोत.
दरम्यान गुरुवारी सकाळी मुंबई नाक्यावरून निघालेला मोर्चा वालोळी इथे पोहोचला होता. सरकार आणि शेतकरी नेत्यांमध्ये बैठक सुरू असल्यानं हे शेतकऱ्यांचं लाल वादळ थांबलं होतं. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी एकच जल्लोष केला.
ज्या ज्या मागण्या त्यांच्या होत्या त्या सगळ्या मागण्यांवर अगदी विस्तृत अशा पद्धतीची चर्चा झाल्यानंतर, त्यांचं समाधान झाल्यानंतर किसान सभेनं हा संपूर्ण लाँग मार्च जो आहे तो स्थगित करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. अर्थात हा निर्णय घेत असताना प्रत्येक 2 महिन्यांनी किसान सभेचे पदाधिकारी, त्यांचं शिष्टमंडळ आणि सरकार यांच्यामध्ये बैठका घेऊन नेमकं सरकारने दिलेलं आश्वासन कुठपर्यंत आहे, त्याची अंमलबजावणी कुठपर्यंत आहे याचा देखील आढावा दर 2 महिन्यांनी घेतला जाणार आहे.
शेतकऱ्यांच्या मागण्याचा पाठपुरावा करण्यासाठी शेतकरी नेते दर 2 महिन्यांनी सरकारसोबत आढावा बैठक घेणार आहेत. एकूणच पुन्हा एकदा गिरीश महाजन यांनी संकटमोचन बनून मुंबईत धडकू पाहणारं शेतकऱ्यांचं लाल वादळ शांत केलं. चंदन पूजा अधिकारी सह विठ्ठल भाडमुके, TV9 Marathi, Nashik.
ज्योती, आश्वासन तर मिळालं पण त्याची पूर्तता कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो, ते जास्त महत्वाचं असतं. खरंय. आणि याच नोटवर आपण इथे एक छोटासा ब्रेक घेतोय. आणखी महत्वाच्या बातम्या बघायच्या, छोटासा ब्रेक.